मंडळी नमस्कार. बरेच दिवसातून म्हणजे 15 दिवसातून व्हिडिओ बनवत आहे, कारण इलेक्शन बंदोबस्ताला गेलेलो होतो. इलेक्शन बंदोबस्त असल्यामुळं करावाच लागतो आणि फार महत्त्वाचा बंदोबस्त असतो. अनेक दिवस व्हिडिओ बनवले नव्हते. आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. उद्याचं मैदान आहे जायगाव केसरी ओपनचं भव्य आणि दिव्य मैदान. गेले 3 वर्षापासून मैदान बघतो, एकदम सुंदर आणि पारदर्शक. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर या मैदानामध्ये क्वार्टर फायनलही असतो आणि ओपनचं मैदान आणि चांदीच्या गदा मिळतात. त्याचबरोबर बैलगाडी मालकांना पशुआहार म्हणून खाद्याची पोती मिळतात. असं महाराष्ट्रातील देखणं आणि आगळं वेगळं मैदान जायगावकरांचं मैदान मित्रांनो उद्या आहे. मैदान रद्द झालं किंवा कॅन्सल झालं अशा अनेक अफवा होत्या, परंतु मैदान कॅन्सल किंवा रद्द झालेलं नाही. उद्याच मैदान आहे आणि सर्वांनी सकाळी 8-9 वाजता लवकरात लवकर, कारण संध्याकाळच्या टायमिंगला पावसाचं वातावरण होतं आहे. आपण सर्वांनी लवकर मैदानात उपस्थित राहा आणि या जायगाव केसरीच्या मैदानाचा, ओपन मैदानाचा दिनांक आहे उद्या 22/5/2024 रोजी. या मैदानाचा आपण सर्वांनी आनंद घ्या. मी पण येणार आहे, आपण सर्वांनी या. बऱ्याच दिवसातून गाठीभेटी पण पडतील. बैलगाडी क्षेत्रात अनेक वादळं उठू लागल्यात. आपण उद्या मैदानाच्या माध्यमातून अनेक गोष्टींची चर्चा करणार आहोत.